सर्वात मोठा शास्त्रज्ञ, आम्ही जरी डिग्र्या घेतलेल्या असल्या पण खरा शेतक शास्त्रज्ञ जर आपण पाहिला तर खरा शास्त्रज्ञ हा शेतकरी आहे. कारण शेतकऱ्याला सगळं माहीत असतं. ज्यावेळेस तुम्ही पहा मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस मोहनरावांचं नाव आलं, मला म्हणजे इतका आनंद वाटला की माझ्या तालुक्यातला पहिला शेतकरी म्हणजे मी स्वतः यादीत पाहिलेला, कारण मी दहा बारा वर्ष सर्व्हिस केली. माऊलींनंतर आपलं गावाला हे पहिल्यांदा आपल्याला ही संधी आपल्या गावाला भेटली. जिजामातामध्ये पण आपल्या ज्या नवलेताई आहे त्यांना ही संधी भेटली. मित्रांनो, एवढी सोपी गोष्ट नाही, याच्यासाठी पंधरा वीस वर्षाची तपश्चर्या त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्याला काम करावं लागतं आणि मग याच्यावर याच्यानंतर जाऊन कुठेतरी थोडाफार विचार केला जातो. आणि जैविक शेतीमध्ये जैविक शेतीमध्ये ज्यावेळेस आपल्याला काम करायचं आहे त्यावेळेस आपल्याला जैविक बॅक्टेरिया माहीत असले पाहिजे. जैविक का वापरायचं, जैविक वापरण्यामागचं शासनाचं गमक काय? तुम्हाला पाहिलं तीन वर्षापूर्वी आपण मोठ्या प्रमाणात फ्युजी फार्मा फ्युजी फार्डा या जी काही मका पिकावरची आळी हिला मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी सामोरं गेलो आणि त्यावेळेस आयुक्तांनी जे केंद्रेकर साहेब होते, त्याच्यानंतर देशमुख साहेब आयुक्त आले आणि त्यांनी कंपल्सरी केलं होतं दुकानदारांना की तुम्हाला किती काही करा तुम्ही बिवेरिया विकावंच लागेल. आणि ते बिवेरिया जेव्हा त्यांनी आणलं मार्केटमध्ये, अगदी टनानी बिवेरिया विकलं. ते बिवेरिया जर विकलं गेलं नसतं तर आज आपल्याला मका पिकच घेता आलं नसतं, कारण ती जैविक बॅक्टेरिया निसर्गामध्ये आहे आणि ती जी काही संपली होती ती त्या ठिकाणी वाढवण्याचं काम हे बिवेरिया बॅसियाने केलं. म्हणून पहिलं मी बिवेरिया बॅसियानाबद्दल सांगणार की बिवेरिया बॅसियाना नावाचं जैविक कीटकनाशक जैविक कीटकनाशक त्या ठिकाणी वापरलं जातं. जैविक कीटकनाशक हे कसं वापरायचं आहे, कोणतीही जैविक बॅक्टेरिया जिवंत ठेवायची असेल तर सर्वात महत्त्वाचं तिच्यासाठी त्या ठिकाणी कडक उष्णता चालणार नाही, तिला सर्वात महत्त्वाचं आर्द्रता तिची चांगली, त्या हवामानातली आर्द्रता त्या याची चांगली असली पाहिजे. आणि म्हणून जे बिवेरिया बॅसियाना हे कोणत्याही अळीवर्गीय कीटकासाठी वापरतात, कोणत्याही अळीवर्गीय कीटकासाठी वापरतात येतं. आणि किती वापरायचं आहे, एक किलो किंवा एक लिटर वापरायचं आहे. आणि कसं वापरायचं आहे तर दोनशे लिटर पाण्यामध्ये दोन तास आधी त्या ठिकाणी भिजत घालायचं, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी थोडंसं एक लिटरभर ताक टाका, अर्धा किलो गूळ टाका, चांगलं हलवून घ्या, गाडा घड्याच्या काट्याच्या दिशेने सारखं चांगलं हलवून घ्यायचं, अर्धा पाऊण तास हलवून घ्यायचं, मोठ्या झाकणाचं नोझल वापरायचं आणि त्याचं स्प्रेइंग घ्यायचं. याच्यामुळं काय होतं, याच्यामुळं तुमची कोणतीही घासाची आळी, तुमच्या जमिनीतला कोणताही कोश, तुमच्या अगदी हुमणीची आळी असेल, तुमची घासाची आळी असेल, स्पोडोप्टेराची आळी असेल, हेलिओकॉर्पाची आळी असेल, घाटी आळी असेल, या सगळ्या प्रकारच्या आळ्यांचं नियंत्रण करण्याचं काम हे बिवेरिया बॅसियाना करते. म्हणून बिवेरिया बॅसियानासारखंच कीटकनाशक आणि खास करून ढगाळ वातावरण असेल, जर ई टी एल लेवलच्या खाली आपला प्लॉट असेल तर आर्थिक नुकसान पातळीच्या खाली असेल तर शंभर टक्के आपण बिवेरिया बॅसियाना त्या ठिकाणी मित्रांनो वापरलं पाहिजे. दुसरा घटक या ठिकाणी मी आवर्जून सांगेन की आता बिवेरिया बॅसियानासारखंच आळीवर्गीय कीटकासाठी आपण बिवेरिया बॅसियाना वापरतो. त्याच्यानंतर दुसरं एक सॉ सोयाबीनसाठी जे वापरलं जातं त्याला नामोरिया म्हणतो. नामोरिया रिलायझी नावाचं कीटकनाशक जैविक कीटकनाशक आहे, ते सुद्धा जैविक पद्धतीने काम करतं. मित्रांनो, मी जे कीटकनाशक सांगू राहिलो, जे जैविक सांगू राहिलो, या जैविकचा कोणताही बॅड इफेक्ट याच्यामध्ये नाही आहे. तुम्ही जर दोन हजार एकोणीसमध्ये मी पाहिलं की आपल्याला मोठ्या प्रमाणात बोंडअळीला अटॅकला सामोरं जावं लागलं आणि त्या अटॅकला सामोरं का जावं लागलं तर आपण आपल्याकडं एक डोक्यामध्ये एक बसलेलं असतं की शेतकऱ्यांनी एका जणांनी कोराजन मारलं, मी कोराजनच मारीन, तो पलीकडला म्हणतो मी कोराजन मारीन, सगळेजण मग ते एकच औषध मारलं जातं. चार पाच वर्ष सलग ते औषध मारलं गेल्यामुळं त्या किडीमध्ये ती क्षमता आली आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दोन हजार एकोणीस साली आपल्याला या बोंडअळीला त्या ठिकाणी सामोरं आपल्याला जावं लागलं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला त्या ठिकाणी आपल्या जो किडीचा रेशो आहे तो जर मेंटेन ठेवायचा असेल आणि त्या किडीचं समूळ उच्चाटन करायचं असेल, तुम्हाला जर वाटतं माझी घासाची आळी शंभर टक्के संपवायची, माझी त्या ठिकाणी कपाशीची बोंडअळी शंभर टक्के संपवायची, तर मग मात्र आपल्याला ह्या औषधाकडे त्या ठिकाणी जावं लागतं. आणि मग जैविकमध्ये या ठिकाणी दुसरं जे सांगितलं मी, नामोरिया रिलायझी नावाची बॅक्टेरिया ही त्याच्या त्या, याच्यासाठी वापरली जाते. आपल्या केंद्रांमध्ये दहीगावने किंवा पायऱ्यांच्या केंद्रामध्ये विक्री पण याची काहीतरी दीडशे रुपये किलोपर्यंत विक्री पण भेटते आणि ते आपण त्या ठिकाणी आणून त्याचं द्रावण बनवून आपल्याला त्याचं त्या ठिकाणी स्प्रेइंग घ्यायचं आहे. तिसरं महत्त्वाचं याच्यामध्ये सांगतो की ज्यावेळेस मका पीक पोंग्यामध्ये असतं त्यावेळेस आवर्जून आपण बिवेरिया जर घेतलं, आता केन बायोटेक आहे, वेदांत आहे, कृषी मित्र बायोटेक आहे, आपले कृषी विज्ञान केंद्र आहे, आपले कृषी त्या ठिकाणी आपलं कृषी विद्यापीठ आहे, यांच्या सगळ्यांकडे या बॅक्टेरिया विकत भेटतात. फक्त आपल्या दुकानांमध्ये भेटत नाही. त्याचं दुकानांमध्ये न भेटण्याचं कारण याला तीन ते सहा महिन्याची रिक त्या ठिकाणी एक्सपायरी असती आणि त्या सीझनला विकलं गेलं नाही तर त्या आपल्या कृषी सहाय्यक बांधवाला त्या ठिकाणी त्याच्यावर भार पडतो, म्हणून ते शक्यतो तिथं विक्रीला बऱ्याच वेळेला नसतं, परंतु मागणी केलं तर ते आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध करून देतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये अजून एक सांगतो, तिसरं औषध याच्यामध्ये सांगणार आहे की ट्रायकोडर्माची पावडर आपण प्रत्येक वेळेस बीज प्रक्रियेला वापरा म्हणतो. मित्रांनो, मी स्वतः दोन हजार तेरामध्ये ज्यावेळेस बीज प्रक्रियेवर काम केलं, अगदी तुमचे गावाचे पाहुणेच आहेत ते वसंतराव दहे, त्यांना तुम्ही विचारा, अगदी अक्षरशः पन्नास पन्नास साठ साठ एकरची बीज प्रक्रिया आम्ही स्वतः तिथं उभं राहून केली. अगदी तुमचं बीज बियाणं पेरणी करायचं आहे तर पेरणी करताना बियाणं बीज प्रक्रिया केल्याशिवाय वापरायचं नाही. मी स्वतः पाहतोय त्या भागांमध्ये, राहत्यामध्ये, कोपरगावमध्ये जर्मिनेटर नावाचं सातशे रुपयाचं औषध बीज प्रक्रियेला लोक वापरतात. अगदी तुम्ही, मी एवढं म्हणत नाही, परंतु तुम्ही किमान बावीस टीन आपलं वापरलं पाहिजे, किमान आपली साप पावडर आपण वापरली पाहिजे. एक कण ज्यावेळेस बावीस टीन तुमच्या सोयाबीनला कपाशीला लागणार आहे, तीस दिवस तुम्हाला मर थांबवायचा आहे, तीस दिवस तुम्हाला येलो मोझॅक त्या ठिकाणी थांबवता येणार आहे. आणि एक कण जरी लागला तरी चालतंय. आणि किती किती तास आधी तर कोरडी पावडर, काडीच्या पिठीच्या झाकण इतकी कोरडी पावडर ज्यावेळेस आपण त्या याला चोळतो, सोयाबीनला चोळतो, एक एक कण जरी लागला तर तीस दिवस सोयाबीनचं संरक्षण ते करते. आपला येलो मोझॅक जर आपल्याला शंभर टक्के संपवायचा असेल तर आपल्याला सोयाबीनला त्या ठिकाणी बीज प्रक्रिया ही जी बावीस टीनची बीज प्रक्रिया आहे ती आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि जैविकमध्ये जर आपण गेलं तर जैविकमध्ये ट्रायकोडर्मा जी पावडर आहे, ट्रायकोडर्मा विरिडी नावाची पावडर आहे, तिची बीज प्रक्रिया आपल्याला करायची आहे. तिच्यासाठी गुळाचं पाणी तुम्ही वापरू शकता, हलकं गुळाचं पाणी वापरा, शिंपडा, वरतून कोरडी पावडर टाकून द्या, चांगला हलवून घ्या, सावलीत बियाणं ठेवा आणि नंतर लगेच पेरणीला चालू करा. तुमचं पंचवीस ते तीस दिवस त्या पिकाचं, तुमचं कपाशीसारखं पीक असेल, तुमचं सोयाबीनसारखं पीक असेल, याचं तीस दिवस तुमचं संरक्षण, मक्यासारखं पीक असेल तीस दिवस या जे काही येलो मोझॅक असेल, टिक्का असेल, यासारख्या बुरशींपासून आपल्याला त्या ठिकाणी संरक्षण करता येणार आहे. कांद्यामध्ये सुद्धा मी बऱ्याच वेळेला सांगत असतो की कांद्याच्या बीज प्रक्रिया रोपं जर आणली असतील तर रोपाला बीज प्रक्रिया केल्याशिवाय रोपं लागवड करू नका, कारण जोपर्यंत बीज प्रक्रिया करणार नाही तोपर्यंत पुढच्या स्टेजला आपण त्या ठिकाणी जाणार नाही. ही एक महत्त्वाची काळजी याच्यात आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. त्याच्यानंतर अजून एक जैविक महत्त्वाचं S L N P V म्हणून मार्केटमध्ये आपल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये किंवा आपल्या विद्यापीठामध्ये भेटते. S L N P V म्हणजे स्पोडोप्टेरा न्यूक्लिअर पॉलिहायड्रिसिस व्हायरस. हे एक विषाणू आहे की जो विषाणू आपल्याला त्या ठिकाणी म्हणजे शं पाचशे पी पी एम असेल तर समजायचं पाचशे आळ्यांचा अर्क करून त्याच्यात त्या ते विषाणूचं औषध हे टाकून त्या ठिकाणी ते औषध त्या ठिकाणी बनवलेलं असतं. मॅजिक नावाने किंवा हिलिओकिल नावाने ते मार्केटमध्ये येतं, ते सुद्धा आपण त्या ठिकाणी आळीवर्गीय कीटकासाठी आपल्याला वापरता येऊ शकतं. म्हणून हिलिओकिल त्या ठिकाणी वापरा किंवा मॅजिक जरी वापरलं तरी त्या ठिकाणी चालन. त्याच्यानंतर जैविकमधली पुढची कंडिशन सांगतो की डॉक्टर बंबावले ज्यावेळेस मी दोन हजार दहामध्ये जिल्हा सेंद्रिय शेती कोऑर्डिनेटर म्हणून काम केलं आणि त्यावेळेस माझा पण विश्वास नव्हता, कारण शेतकऱ्याला लगेच रिझल्ट लागतो आणि लगेच रिझल्ट जैविकनी लगेच भेटत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मला जे डोळ्यांनी मला जे जाणवायचं, मी स एक दिवस डॉक्टर बंबावलेंना I C आरचे संचालक त्यांच्या संग सहज बोलणं झालं आणि त्यांना विचारलं नेमकं याच्यामध्ये काय आहे. त्यांनी एकच गोष्ट सांगितली, तुमच्या जमिनीमधली चोवीसशे शहात्तर किलो बॅक्टेरिया तुमच्याकडे असली पाहिजे आणि ती बॅक्टेरिया जर ठेवायची असेल तर तुम्हाला पी एस बी भरपूर मोठ्या प्रमाणात वापरावं लागेल, बायाला वापरावं लागेल, मायक्रोला वापरावं लागेल, त्या ठिकाणी ॲझोटोबॅक्टर तुम्हाला वापरावं लागेल, ॲझोस्पिरिलियम तुम्हाला वापरावं लागेल. आणि हे वापरलं नाही ना तुमचं आमचं नुकसान काही नाही, परंतु पावसाच्या खंडामध्ये दरवर्षी पावसाचा खंड आहे आणि पावसाच्या खंडामध्ये जे जमिनीला आवश्यक बॅक्टेरिया लागतात त्या त्या पिकाला मिळत नाही आणि आपले ॲव्हरेज त्या ठिकाणी घटून जातात. आणि म्हणून या ठिकाणी आवर्जून सांगेन की चोवीसशे शहात्तर किलो जर मेंटेन ठेवायचं असेल तर तीन वर्षातून एकदा शेणखत आपल्याला टाकावं लागणार आहे. शेणखत कसं काय मी ते नंतर बोलन, परंतु मला इथं आवर्जून एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही कंपल्सरी पी एस बीची बॅक्टेरिया, पी एस बी आपलं त्या ठिकाणी कोणतंही वाण असू, तुम्ही गव्हाला करा, सोयाबीनला करा, कपाशीला करा, कोणत्याही पिकाला करा, पण पी एस बीची बॅक्टेरिया जी बॅक्टेरिया आहे तिचं बीज प्रक्रिया आपल्याला करावं लागणार आहे. जर बॅक्टेरिया बीज प्रक्रिया करणं शक्य नसेल तर पाच किलो पी एस बी घ्या आणि चांगलं शेणामध्ये कालवून पूर्ण रानामध्ये शेतामध्ये जाईन अशा पद्धतीने तुम्ही टाकून द्या तरी त्या ठिकाणी चालेल. आपल्याकडं रस्तापूरला एक शेरकर नावाचे शेतकरी आहे, आपल्याकडं सुनील डिके नावाचे शेतकरी आहे, ते डिकम्पोजर तयार करतात की ते त्या लोकांकडे वर्ष वर्षभर डिकम्पोजर आहे. म्हणजे अगदी तुम्ही म्हणता की जे पाचरट असेल तुमचा का काडी कचरा आहे तो शंभर टक्के कुजला पाहिजे, असं डिकम्पोजर ते त्या ठिकाणी तयार करतात. आपण पहिल्यांदा मागितलं तर ते फुकट पण देतात आणि नंतर मग मात्र ते पुढच्या याच्यासाठी ते त्या ठिकाणी कसं तयार करायचं हे सांगतात, तिथून पुढे मात्र आपल्याला त्या ठिकाणी करावं लागतं. कारण आपल्याला ह्या सिनियर मंडळींनी आपल्याला शेती दिली ही चांगली दिली, म्हणजे आपल्या आजोबा पंजोबांनी जेव्हा आपल्या वडिलांना शेती दिली त्यावेळेस गांडुळं सापडत होती आणि आता आपण ज्यावेळेस शेती पोरांना देतोय त्यावेळेस हुमणी सापडायला लागली. अजून पाच वर्षांनी दहा वर्षांनी आपले आपल्या पोरं ज्या त्यांच्या पोरांना शेती देतील त्यावेळेसची परिस्थिती मात्र बिकट राहणार आहे. आणि म्हणून आपलं बॅक्टेरियल काउंट आपल्याला त्या ठिकाणी वाढवायचं आहे. तुम्ही पहा, कोणत्याही डाळिंबाच्या शेतकऱ्याला, कोणत्याही द्राक्षाच्या शेतकऱ्याला सांगावं लागत नाही, तो अगदी मायक्रोमॅक्स असतं, वेगवेगळ्या काय कंपन्या असतील, चारशे रुपयाला शंभर ग्रॅम पी एस बी मिळतं फक्त.
तरी ते लोक घेतात, कारण त्यांना ते माहीत झालं आहे की हे कशा पद्धतीने आपल्याला पुढं जायचं आहे. आणि जे आपण म्हणतो की कांद्याची फुगवण झाली पाहिजे, सोयाबीनची त्या ठिकाणी शेंगाची संख्या त्या ठिकाणी वाढली पाहिजे आणि त्याच्यासाठी पावसाच्या खंडामध्ये जे मुळाच्या मुळाला जे काही पी एस बीच्या गाठी असतात किंवा त्या ठिकाणी नत्राच्या ज्या गाठी असतात त्या नत्राच्या गाठींमधून हे सगळं अन्नद्रव्य त्या मुळाला मिळतात आणि मग ते पावसाच्या खंडामध्ये ते पीक तग धरतं, म्हणून त्या ठिकाणी पी एस बी आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. त्याच्यानंतर एक वर्गीय ज्या दाण्याचे दोन फाकड्या होत नाही त्याच्यासाठी एक वर्गीयसाठी त्या ठिकाणी आपण जे वापरतो ते ॲझोटोबॅक्टर वापरतो आणि ज्या दाण्याच्या दोन फाकड्या होतात अशा कोणत्याही धान्यासाठी आपण त्या ठिकाणी रायझोबियम वापरतो. जे रायझोबियम आपण बीज प्रक्रियेसाठी सोयाबीनसाठी वापरतो आणि क कपाशी सॉरी कपाशीसारखं पीक असेल, मकासारखं पीक असेल, कांद्यासारखं पीक असेल तर आपण ॲझोटोबॅक्टर बीज प्रक्रियेसाठी वापरलं पाहिजे आणि त्याची बीज प्रक्रिया करूनच आपली त्या ठिकाणी पेरणी किंवा लागवड आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे.